नमस्कार मित्रांनो, सहर्ष स्वागत आहे आपल्या Marathi_masterG YouTube चॅनलमध्ये. घेऊन आलो होतो अजून एक नवीन अपडेट. मित्रांनो, यापूर्वीच्या 27 नंबरच्या व्हिडिओमध्ये आपण जिल्हांतर्गत शिक्षक बदलीचे अपडेट बघताना माननीय उच्च न्यायालय औरंगाबाद खंडपीठाने बदल्यांना स्थगिती दिली आहे, त्याचं कारण काय आहे, बदल्या कधी सुरू होणार या संदर्भातली महत्त्वाची अपडेट बघितलेली आहे. मित्रांनो, 5 मे 2025 रोजी या जो याचिका होती ती याचिका निकालात निघणार होती आणि 9 मे 2025 रोजी या संदर्भातली अनाऊन्समेंट जी आहे ती माननीय उच्च न्यायालयाने केलेली आहे. आणि त्या अनाऊन्समेंटच्या संदर्भातच आज 13 मे 2025 रोजी RDDने माननीय ग्रामविकास विभागाने एक महत्त्वाचं पत्र काढलेलं आहे आणि या पत्रासोबतच माननीय उच्च न्यायालयाची जी रीट याचिका आहे त्या संदर्भातला जो निकाल आहे तो सुद्धा अटॅच केलेला आहे. आता तो जो निकाल आहे त्याचे महत्त्वाचे मुद्दे आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तत्पूर्वी आजचं जे 13 मे 2025 रोजीचं जे RDDचं पत्र आहे त्या संदर्भात आपण अपडेट बघणार आहोत. मित्रांनो, प्रति माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद सर्व यांना उद्देशून हे पत्र आहे. विषय आहे माननीय उच्च न्यायालय औरंगाबाद येथे दाखल रिट याचिका, त्याचा क्रमांक दिलेला आहे 5206/2025, 5207/2025 आणि 5208/2025 बाबत जे आहे ते इथे विषय दिलेला आहे. काय आहे पत्र बघूया. संदर्भ आहे माननीय उच्च न्यायालय औरंगाबाद यांचे 9 मे 2025 रोजी आदेश, शासनपत्र क्रमांक 1425 प्रक्र 72 आस्थापना 14 28 मार्च 2025. महोदय, उपरोक्त विषयाबाबत माननीय उच्च न्यायालय औरंगाबाद येथे दाखल याचिका क्रमांक 5206/25 व अन्य संलग्न याचिकांमध्ये माननीय उच्च न्यायालयाने 9 मे 2025 रोजी दिलेल्या आदेशाची प्रत सोबत जोडलेली आहे. तसेच संदर्भ क्रमांक 2 येथील शासन समक्रमांक 28 मार्च 2025 रोजीच्या पत्रान्वये निर्गमित झालेल्या इतिवृत्तातील अनुक्रमांक 3 येथे दिलेले निर्देश रद्द करण्यात येत आहे. मित्रांनो, जे आपण व्हॉट्सअपवर बघत असेल की 28 मार्च 2025 रोजीचं जे पत्र आहे ते पूर्ण कॅन्सल झालेलं आहे किंवा पूर्ण रद्द करण्यात आलेलं आहे, तर तसं नाही. त्याच्यातला जो 3 नंबरचा अनुक्रमांक आहे त्याच्यामध्ये दिलेले निर्देश जे आपशी आंतरजिल्हा बदली संदर्भात होते ते आता रद्द करण्यात आलेलं आहे. त्याचं कारण काय आहे आणि माननीय उच्च न्यायालयाने काय आदेश दिलेला आहे ते पुढे बघूया. उपरोक्त न्याय निर्णयाद्वारे माननीय उच्च न्यायालय औरंगाबाद यांनी आपशी आंतरजिल्हा बदलीने आलेल्या शिक्षकांना महाराष्ट्र जिल्हा परिषद जिल्हा सेवा सेवा प्रवेश नियम 1967मधील नियम 682 नुसार सेवाज्येष्ठता अनुज्ञेय करून त्यानुसार शिक्षकांच्या जिल्हांतर्गत बदलीचे ऑनलाईन पोर्टलवर त्यांच्या कार्यरत जिल्ह्यातील रुजू दिनांकामध्ये आवश्यक ती सुधारणा करण्याबाबत आदेशित केले आहे.
मित्रांनो, यापूर्वीच मी जसं सांगितलं, 28 मार्च 25मधील जो अनुक्रमांक 3 आहे त्याच्यामध्ये आपसी आंतरजिल्हा बदली संदर्भात जो मुद्दा होता तो रद्द झालेला आहे. त्याच्यामध्ये आता इथून पुढे माननीय उच्च न्यायालयाने दिलेल्या निर्णयानुसार आपशी आंतरजिल्हा बदली झालेल्या शिक्षकांमधील जो कनिष्ठ शिक्षक असेल दोघांपैकी त्याची सेवाज्येष्ठता दोघांनाही लागू राहणार आहे. आता इथून पुढे काय होणार आहे तर पोर्टलवर आपल्याला आपसी आंतरजिल्हा बदली झालेले जे बांधव आहेत त्यांच्या या तारखामध्ये जिल्हा हजर दिनांकामध्ये पुन्हा बदल करण्यात येणार आहे आणि त्यांची जी सेवाज्येष्ठता आहे ती पकडण्यात येणार आहे आणि त्यानुसारच जिल्हांतर्गत बदली 2025मध्ये अशा शिक्षकांना देखील आता समावेश होणार आहे, सहभाग घेता येणार आहे. हाच महत्त्वाचा निर्णय माननीय उच्च न्यायालयाने दिलेला आहे. त्यानुसार आवश्यक ती कार्यवाही तात्काळ करून त्यानुसार बदली पोर्टलवर या शिक्षकांचे profile_update करण्याची कार्यवाही 4 दिवसांमध्ये करण्यासंदर्भात सूचित केलेलं आहे. मित्रांनो, असे जे शिक्षक बांधव आहेत जे आपसे आंतरजिल्हा बदलीने हजर झालेले आहेत सध्याच्या जिल्हा परिषदमध्ये, त्यांची जी आहे ती तारीखमध्ये प्रोफाईलमध्ये अपडेट केली जाणार आहे आणि त्याच्यानंतरच पोर्टल रन होणार आहे. या प्रक्रियेला अजून 4-5 दिवस लागू शकतात, म्हणजे साधारणपणे 16 मेच्या नंतर पोर्टल रन व्हायला मदत होणार आहे. अशा प्रकारे इथून पुढे 2025च्या जे जिल्हांतर्गत शिक्षक बदली प्रक्रिया आहे ती पूर्ण होण्यास आता मदत होणार आहे. त्या लवकरच वेगाने पूर्ण होतील. मे बी 15 जूनपर्यंत आपले ही जिल्हांतर्गत बदली प्रक्रिया पूर्ण होऊ शकते. या संदर्भात अधिकृत जे वेळापत्रक आहे ते RDD मार्फत येत्या 2 ते 4 दिवसांमध्ये प्रसिद्ध केले जाण्याची शक्यता आहे. मित्रांनो, अपडेट कशी वाटली तेही कळवा. आवडला असेल तर लाईक, शेअर आणि आपला चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच नवीन अपडेटेड व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद मित्रांनो. जय हिंद, वंदे मातरम, जय महाराष्ट्र.